Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वारणानगर जनसंपर्क कार्यालय येथे शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यामध्ये अंगणवाडी सेविका उषा दत्तात्रय हिरवे पैजारवाडी, तर मदतनीस शुभांगी अजित पाटील नांदारी, पल्लवी ज्ञानदेव माने लोणाणे, दीपाली दीपक खामकर काखे, शुभांगी अमोल मोरे आंबवडे, अंकिता निलेश जाधव देवाळे, प्रियांका सतीश पाटील नावली, पूजा युवराज बंडकर नावली, दीपाली अजित पवार नावली, उषा दत्तात्रय चौगुले बोरिवडे, पूनम जीवन पोवार आपटी, पल्लवी माने जेऊर, सुजाता शशिकांत साबळे कुशिरे, स्वाती संदीप जद कोडोली, सुप्रिया अमर चौगुले कोलोली, पूजा बाजीराव पाटील कोलोली, पल्लवी ज्ञानदेव आडुळकर धनगरवाडा, पल्लवी संदीप पाटील बांदिवडे, मनीषा पांडुरंग जाधव गोलिवडे, मेघा सर्जेराव यादव वाघवे, अरुणा प्रमोद सातपुते वाघवे, स्नेहल दत्तात्रय पाटील पिंपळे तर्फ ठाणे, सुषमा किरण पाटील पिंपळे तर्फ ठाणे, स्वाती अक्षय संकपाळ देसाईवाडी खोतवाडी, दिव्या करण चव्हाण चव्हाणवाडी, राधिका चिंतामणी यादव उंड्री, तेजश्री रवींद्र चव्हाण निवडे यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी शाहूवाडी बालविकास प्रकल्प अधिकारी राहुल निपसे, प्राध्यापक BT Salokhe, Shahuwadi पर्यवेक्षिका राणी पाटील, पन्हाळा पर्यवेक्षिका सुनंदा कोष्टी, पन्हाळा पर्यवेक्षिका रशिदा अत्तार यांच्यासह सर्व नवनियुक्त अंगणवाडी सेविका, नवनियुक्त अंगणवाडी मदतनीस उपस्थित होत्या.